आणखी एक आजार मॅडम, म्हणजे किंबहुना अमेरिकेतच नाही तर आपल्या देशामध्ये सुद्धा आता Heart Attack चं पर्सेंटेज वाढत आहे आणि तरुणांमध्ये सुद्धा, म्हणजे ही पिढी तर खूप सुदृढ आहे पण तरुणांमध्ये सुद्धा आता रक्ताची गाठ झाली आणि Heart Attack आल्याचं आपण पाहतो. काही लोक तर मृत्युमुखी सुद्धा पावलेले आहेत. अनेक संगीतकार असतील, नेते असतील, कोणालाही हा चुकलेला नाही. किंबहुना मी म्हणेल की ज्यांनी Heart Attack साठी त्याची ऑपरेशन्स करून जगामध्ये नाव केलं ते नीतू मांडके सुद्धा Heart Attack ने एक्सपायर झाले. तर अशा माणसाला सुद्धा येऊ शकतो. तुम्ही काय सांगाल ह्या सगळ्या आपल्या मंडळींना, Heart Attack येऊ नये किंवा तो आला तर कसा ओळखावा, त्या संदर्भातली काय काळजी घ्यावी, आपण काय सांगाल?
पहिली गोष्ट, आता Heart Attack साठी काही कोमॉर्बिडिटीज असतात पेशंटला. जर समजा तो डायबेटिक असेल तर जसं सरांनी विचारलं की Heart Attack येतो तर त्यांनी कसं ओळखावं, तर डायबिटीजच्या पेशंटमध्ये जर शुगर फार असेल तर there is symptom called as silent chest pain. त्याला काही कळत नाही की चेस्ट पेन होतं आहे किंवा काही, कारण की डायबिटीजमध्ये आपले नर्व्स जे अफेक्टेड झालेले असतात ग्लुकोजमुळे, तर काही पेनचं फिलिंग, सेन्सेशनच येत नाही. तर म्हणून सायलेंट चेस्ट पेन. आणि आपण जो म्हणतो की रात्री झोपेतच तो गेला, तर त्याला तो रात्री झोपेत किंवा इव्हन दिवसासुद्धा तो व्यवस्थित होता, ठीक आहे, त्याला फक्त डायबिटीज होतं ही हिस्ट्री देतात, but it is not just फक्त डायबिटीज, तो Heart Attack आला होता, तो त्याला कळलाच नाही. That is the reason. आणि दुसरं म्हणजे ठीक आहे, if he is not diabetic, if he is hypertensive or some other thing which he has not been detected. दुसरं म्हणजे कोलेस्ट्रॉल, हे आपण एक 6 महिन्यातून एकदा चेक करणं फार गरजेचं आहे. कोलेस्ट्रॉल, फास्टिंग लिपिडची जी टेस्ट असते, तर हे ह्याचं वाढण्याचं कारण म्हणजे परत ते डाएटवरच जातं. आणि जे आपण तेल बाहेरचं खाणं असतं किंवा जे तेल तूप जे वापरलं जातं, जे प्रमाणाच्या बाहेर वापरलं जातं, किंवा काय तुम्ही बाहेरचं जर खाचाल तर तिथे काय घेतलं जातं, टेस्ट वाढवायसाठी ते कोणतेही तेल वापरले जातात, तर त्याच्यामुळं हा सगळा प्रमाण वाढतो. आणि कसं असतं, आपल्या ब्लड वेसल्समध्ये जे एक डॅमेज झालेला असतो, कुठलंही डायबिटीज असो, बीपी असो, तर ब्लड वेसल्समध्ये जो डॅमेज, इन्फ्लेमेशन जो झालेला असतो, तर even when your lipids are normal, तर त्याच्यात ती रक्त पातळ होऊन जे सरळ पुढे पळण्याची जी क्षमता असते ती कमी झालेली असते. So there is slowing of blood flow आणि हे सुद्धा एक कारणीभूत असते. आणि ज्यावेळेस असे Symptomps असतात आणि पेशंटनी खूप एक्सरसाइज केलं किंवा प्रमाणाच्या बाहेर स्ट्रेस आणि या फिजिकल स्ट्रेस या सगळ्या गोष्टी केल्या, then we get to hear की असं MIचं इव्हेंट आला आहे किंवा काही. तर त्यासाठी जर आपल्याला Heart Attack टाळायचा असेल तर पहिली गोष्ट आपण ब्लड टेस्ट आपल्या नियमित करायच्या आहे, त्या म्हणजे शुगरच्या, आपलं एक बीपी चेकअप करायचं आहे, आपलं कोलेस्ट्रॉल चेक करायचं आहे and as I said, tobacco, alcohol या गोष्टींपासून लांब राहायचं आहे आणि बॉडीला एक्सरसाइजची सवय ठेवायची आहे. असं नाही की एक दिवस उठलो, जिममध्ये गेलो आणि सुरू केलं आणि एकदम फटाफट. Just as I told you, slowing of blood flow will cause these diseases. तर gradually you have to increase आणि या सगळ्या गोष्टींना पुढे चालून. आणि एज वाईज जर आपल्याकडे फॅमिली हिस्ट्री आहे MIची किंवा काय. तर ह्या ब्लड टेस्टसोबत if at all required एक स्ट्रेस टेस्ट म्हणून असते. स्ट्रेस टेस्ट म्हणजे ट्रेडमिलवर धावून, तर that checks की तुमच्या बॉडीचा रिस्पॉन्स कसा असेल ज्यावेळेस तुम्ही फिजिकल एक्झर्शन करचाल त्या त्या पेशंट्समध्ये. आणि त्याच्यावरती आपल्याला क्लिअर कळून जाईल की in the position of stress how is your body going to handle. आणि ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या म्हणजे पहिली गोष्ट इन्व्हेस्टिगेशन्स करून आपले सेफ साईड किती आहोत आपण हे ओळखून घेणं. आणि जसं सरांनी सांगितलं, डेथ is म्हणजे इनएव्हिटेबल, ते केव्हाही ना केव्हा येणारच आहे, पण prevention is better than cure, हेच आपल्याला म्हणायचं.
मला वाटतं खूप सुंदर प्रकारे विवेचन केलं त्यांनी. दोन गोष्टी सांगितल्या ज्या मला महत्त्वाच्या वाटतात, की आजचं लेक्चर ऐकलं तुम्ही आणि लगेच उद्यापासून व्यायाम सुरू केला आणि धावायला सुरू केलं, असं करू नका मित्रांनो. त्याच्या आधी काही तपासण्या असतात, त्यांनी ज्या तपासण्या सांगितल्या त्या नियमित करून घ्या. ज्यांना रक्तदाब आहे त्यांनी मिठाचं प्रमाण कमी करायला जे सांगितलं, लोणचं, पापड या गोष्टी कमी खा, चांगल्या प्रकारचं तेल खा. नाहीतर ज्येष्ठ नागरिकांना विचारलं काय करायचं प्रोग्राम नंतर की बटाट्याचे वडे आहेत की नाही विचारतात, तर असं करू नका. तर हे तळलेले पदार्थ जे आहेत हे आपल्या आजाराला कारणीभूत असतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट जी त्यांनी सांगितली की जी अत्यंत महत्त्वाची आहे ती म्हणजे कोलेस्टेरॉल. आतली चरबी वाढते, रक्तवाहिन्यांना इजा झालेली असते. आपण स्मोकिंग करतो, त्या स्मोकिंगमुळं रक्तवाहिन्या कडक झालेल्या असतात आणि या इजेमुळे त्या ठिकाणी प्लग तयार होतो, गाठ तयार होते आणि त्याच्यामुळे Heart Attack येणाऱ्या गोष्टी असतात. पण त्याची लक्षणं जी असतात ती महत्त्वाची असतात, आपल्याला कळत नाही. त्यांनी खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली की आपण जेव्हा आपल्याला डायबिटीस असतं तेव्हा सायलेंट आजार येतो, म्हणजे कळतच नाही, छातीत दुखत नाही. मुख्यतः ही लक्षणं असतात छातीत दुखणं, घाम येणं, अस्वस्थ होणं, बऱ्याच वेळा डाव्या बाजूला डाव्या हातात मुंग्या आल्यासारख्या वाटतात, काही लोकांना जबड्यात दुखल्यासारखं वाटतं, काही पेशंट येतात फक्त दात दुखतो, डॉक्टर सांगतात ECG काढ, ECG मध्ये Heart Attack ची लक्षणं असतात. मित्रांनो, ही सगळी लक्षणं अत्यंत महत्त्वाची आहेत.